दरम्यान शरद पवार बोलले ते योग्यच आहे. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा निर्णय जाहीर करण्याबाबत आधीच बोलणं झाले अशी प्रतिक्रिया नाना पटोलेंनी दिली. तर दुसरीकडे ही लढाई मुख्यमंत्रीपदासाठी नाही असा पलटवार आदित्य ठाकरेंनी केला.
Sir made a statement in the morning कि महाविकास आघाड़ी के क्लोज आने के बाद नंबर देख के we will decide regarding the CM CMship ऑलवेज ऐसे होता है.
नाही का चुकीचं काय बोलले? महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि महाविकास आघाडीचा जेव्हा आमचं संख्याबळ आल्यानंतर मग तिथं मुख्यमंत्र्यांचा चेहरा फायनल होईल. हे झालं ना, तो विषय त्यांनी मांडला विषय. त्या दिवशी MVAची जेव्हा मिटिंग झाली मुंबईला, तिथंच कार्यकर्त्याच्या समोरच झालं की आता आम्ही सगळेजण महाविकास आघाडी म्हणून.
की कुठेही लढाई एकामेकांसाठी नाहीये ना आमच्या कोणासाठी आहे. ही लढाई महाराष्ट्राच्या हितासाठी आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी. ठीक आहे ना, हे अंतर्गत चर्चेवर होईल. मुख्य गोष्ट हीच आहे, कोणी मुख्यमंत्री पदासाठी लढत नाहीये. आम्हाला सरकार ह्यासाठी बनवायचंय कारण जे महाराष्ट्र द्वेष्टे भाजपा आहे त्यांना हद्दपार करायचं. सीट शेअरिंगच्या वेळी खेचाताणी होणार, त्याच्यात असं कोणी वाटून घेऊ नका की काहीतरी तुटतंय, कारण खेचाताणी ही झालीच पाहिजे. नाही झाली तर कोणाची ताकद नाहीये. प्रत्येक सीट ही प्रत्येकाने मागितलीच पाहिजे, मगच आम्ही 288 सीटवर सगळ्यांना मदत करू शकतो.